नमस्कार, आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या दुपारच्या एकच्या बातमीपत्रात मी उज्ज्वला चपळगावकर आपलं स्वागत करते. राजकारण हे समाजाच्या सार्थक बदलाचं माध्यम असावं यासाठी दिवंगत बाळासाहेब विखे पाटील सतत प्रयत्नरत राहिले असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. देह वेचावा कारणी या बाळासाहेब विखे पाटील यांच्या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन पंतप्रधानांच्या हस्ते आज दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून झालं. त्यावेळी पंतप्रधान बोलत होते. गावगरिबांचा विकास, शिक्षण तसंच सहकार क्षेत्रातलं बाळासाहेब विखे पाटील यांचं योगदान सदैव प्रेरणादायक राहील असं पंतप्रधान म्हणाले. महाराष्ट्रात वर्षानुवर्ष प्रलंबित सव्वीस योजना पूर्ण करण्यासाठी पंतप्रधान कृषी सिंचन योजनेअंतर्गत काम सुरू करण्यात आलं. यापैकी नऊ योजना आतापर्यंत पूर्ण झाल्या असून यामुळे सुमारे पाच लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. पंतप्रधानांनी आपल्या संबोधनाचा समारोप कोविड प्रतिबंधाबाबत खबरदारीच्या आवाहनानं केला. अहमदनगर जिल्ह्यात प्रवरानगर इथं झालेल्या या कार्यक्रमात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे दूरदृश्य संवाद प्रणालीमार्फत सहभागी झाले. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमात प्रत्यक्ष सहभागी होत विखे पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. मंदिरं उघडण्याच्या मागणीसाठी भारतीय जनता पक्षाच्या आध्यात्मिक आघाडीच्या वतीनं आज राज्यभरात विविध मंदिरांच्या समोर आंदोलन केलं जात आहे. मुंबईत सिद्धिविनायक मंदिरासमोर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन केलं. मंदिराच्या समोर गणपतीची आरती करून कार्यकर्त्यांनी मंदिरात जाण्यासाठी आग्रह धरला. त्यानंतर पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. सोलापूर इथं मल्लिकार्जुन मंदिर परिसरात भाजप कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. यावेळी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी, आमदार विजयकुमार देशमुख, विक्रम देशमुख यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले. औरंगाबाद इथं भाजप आध्यात्मिक आघाडीचे मराठवाडा संयोजक संजय जोशी यांच्या नेतृत्वात गारखेडा परिसरात गजानन महाराज मंदिरासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात येत आहे. या आंदोलनात भाजपच्या राष्ट्रीय सचिव विजया रहाटकर, खासदार डॉक्टर भागवत कराड, शहर जिल्हाध्यक्ष संजय केनेकर यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. वैजापूर इथंही हनुमान मंदिरासमोर भाजपकडून आंदोलन होत आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं कोविड नाईन्टीन सोबतच डेंग्यू, फ्ल्यू, मलेरिया, चिकनगुनिया आदी आजारांच्या प्रतिबंधासाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. ऋतुबदलाच्या काळात होणारे हे आजार कोविड नाईन्टीनच्या तपासण्यात नवी आव्हानं निर्माण करू शकतात असं मंत्रालयानं म्हटलं आहे.
सततचं नियंत्रण आणि जागरुकतेनं या आजारांना प्रतिबंध करता येऊ शकतो. यासाठी लसीकरण, कीटकनाशक फवारणी तसंच जीवाणूजन्य आजारांना प्रतिबंधासाठी आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश आरोग्य मंत्रालयानं राज्य सरकारांना दिले आहेत. दरम्यान, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या वतीनं सुरू करण्यात आलेली टेलिमेडिसिन प्रणाली ई संजीवनी सुविधा अल्पावधीतच रुग्ण आणि डॉक्टरांमध्ये लोकप्रिय होत आहे. आतापर्यंत पाच लाख लोकांना या सेवेचा लाभ झाला आहे. सध्या ही सुविधा सव्वीस राज्यांमध्ये दोन प्रकारात सुरू आहे. एका प्रकारात डॉक्टर्स एकमेकांशी चर्चा करतात, तर दुसऱ्या प्रकारात रुग्ण डॉक्टरांचा सल्ला घेतात. देशात कोविड संसर्गमुक्तीचं प्रमाण शहाऐंशी पूर्णांक अठ्ठ्याहत्तर शतांश टक्के एवढं झालं आहे. देशात या संसर्गाच्या रुग्णांची संख्या एकाहत्तर लाख पंच्याहत्तर हजार आठशे ऐंशी झाली आहे. यापैकी बासष्ट लाखांवर रुग्ण आतापर्यंत या संसर्गातून मुक्त झाले आहेत. सध्या देशात आठ लाख अडतीस हजार रुग्णांवर उपचार सुरू आहेत. या संसर्गानं झालेल्या मृत्यूंची संख्या एक लाख नऊ हजार आठशे छप्पन्न झाली आहे. हे प्रमाण आता एक पूर्णांक त्रेपन्न शतांश टक्के एवढं झालं आहे. देशात या संसर्गाच्या रुग्णवाढीच्या प्रमाणातही मोठी घट झाली आहे. महिनाभरापूर्वी दररोज या संसर्गाचे जवळपास नव्वद हजार नवे रुग्ण आढळत होते. गेल्या चोवीस तासात मात्र देशात या संसर्गाचे पंचावन्न हजार नवे रुग्ण आढळल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. औरंगाबाद जिल्ह्यात कोरोनाबाधित रुग्णांची संख्या पस्तीस हजार चारशे बेचाळीस झाली आहे. यापैकी एकतीस हजार सहाशे पासष्ट रुग्ण संसर्गमुक्त होऊन घरी परतले आहेत. जिल्ह्यात आतापर्यंत या संसर्गानं एकूण एक हजार एक रुग्णांचा मृत्यू झाला आहे. सध्या जिल्ह्यात दोन हजार सातशे शहात्तर रुग्णांवर उपचार सुरू आहेत. कोविड नाईन्टीन साथरोगाच्या काळात कोरोनामुक्त योद्धे आणि नागरिकांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी माझं कुटुंब माझी जबाबदारी अभियानांतर्गत औरंगाबाद जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात मन हे मन में है विश्वास हा सांस्कृतिक कार्यक्रम आज घेण्यात आला. या कार्यक्रमात कलाकार, खेळाडू, पोलीस, आरोग्य कर्मचारी, महापालिकेचे कर्मचारी आणि धर्मगुरू सहभागी झाले. कोरोना विषाणू संसर्ग झाल्यामुळे किंवा प्रतिबंधित क्षेत्रात असल्यामुळे राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा एनईईटी देऊ न शकलेल्या विद्यार्थ्यांची परीक्षा उद्या चौदा तारखेला घेण्यात येणार आहे. या परीक्षेचा निकाल सोळा ऑक्टोबरला जाहीर होणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी सहा वाजता.